आणि सकाळी जो दर्शन घेतो ना त्याचा फायदा हाच असते का जास्त पब्लिक नसते आणि पाहिजे तसं आपल्याला दर्शन मिळेल. आहेत कोणतरी. हा ही बघा, ही आपण घेतोय.
ती सामान
द्या बॅग नाही भेटणार, ठीक आहे देते ना.
चालेल. कसं करणार ते?
एक घेतली, मस्त छान आहे ना, बेस्ट आहे. तर आता आम्ही घरी आहोत आणि आता रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत?
9:30.
9:30. आणि आता उपवास आहे तर स्नेहाने बनवलंय साबुदाणा पराठा बनवलेला आहे. इथे तुम्ही बघताय साबुदाणा पराठा, त्याच्यासोबत चटणी आहे ना आणि दही. हर हर महादेव.
हर हर महादेव.
तर मित्रांनो तुम्हाला सर्वांना आमच्याकडून mahashivratriच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर हे बघा सकाळचे किती वाजलेत बघा, 3:30 वाजलेत आणि अजूनपर्यंत आम्ही जागे आहोत.
हो.
तर आम्ही म्हणजे पहिलाच ठरवला होता का आजच्या दिवशी म्हणजे पूर्ण रात्र आपण जागे राहूया.
हा.
कारण कसं असतं माहिती आहे का, जेव्हा पण आम्ही mahashivratri दिवशी आपण महादेवांचं दर्शन करायला गेलो तर आम्हाला ना बोलतात ना मनासारखं दर्शन कधीच नाही झालं.
हा, नाही मिळत. म्हणजे आपण जसं रेग्युलरली पूजा करतो बाबांची, तसं म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी काहीच करून देत नाही, कारण गर्दी खूप असते.
हा हा
प्रत्येकाला तेवढा काही वेळ देता नाही येत त्यांना पण, कारण ते प्रत्येक जण येणार, किती पूजा करणार.
हा
आणि तुम्ही विचार करत असणार की आता सानू पण का जागरण करते, तर आम्ही तिला किती फोर्स केला की झोप झोप झोप, पण ती मुलगी काय मम्मी पप्पा नाही झोपणार तर मी पण नाही झोपणार.
हे बघा सानूला पण सांगितलं. हा
तर आपण आता जाणार आहोत मंदिरात. मंदिरात मस्त बाबांची पूजा करूया, छान आपला mahashivratriची सुरुवात करूया.
आणि मुहूर्त आहे ना 3:30 वाजल्यापासून ब्रह्ममुहूर्त.
हा, ब्रह्ममुहूर्त असते 3:30 ते 5:30. तर आम्ही विचार केला की आपण आता जागेच आहोत तर मस्त रेडी होऊया. आंघोळ वगैरे आम्ही लवकरच करून घेतली आहे.
12 वाजता आम्ही आंघोळ केली ना, आपण 12 वाजता आंघोळ केली कारण आपल्याला दर्शन घ्यायला जायचं आहे म्हणून.
हा हा. हो
तेव्हापासून आम्ही जागेच आहोत.
हो
3:30 आता करेक्ट वाजलेले आहेत. तर चला आता आपण मंदिरामध्ये जाऊया आणि बाबांचं दर्शन घेऊया आणि बाकी कंटिन्यू राहा, पुढे बघूया आपण काय काय करतोय, तुम्हाला कळणारच.
हो हो.
कुठेतरी जाऊया आपण, कुठे ना कुठे जत्रा असतेच ना.
हा, आपण नेहमी जातो ना कुठे, खांदा कॉलनीमध्ये जातो, मजा वाटते.
पनवेला खांदा कॉलनीमध्ये. हां
पण आम्ही कसं दुपारी टाइमला जातो, खूप गरमी असते आणि या टाइमला खूप जास्त गरम होते, टेम्परेचर खूप जास्त आहे. तर आम्ही विचार करतो की संध्याकाळी जाऊया आपण मस्त आरामात थंड वाऱ्यात ना.
हा, तर चला कंटिन्यू राहा. सर्वात पहिले आपण दर्शन घेऊन या बाबांचा.
हो
तर आता आम्ही मंदिराकडे आलो आहोत. मस्त सर्व हे केलं, सर्व शांत वाटते. हा पण हे बघा.
हो. आपण महाकाल नंतर इथे पहिल्यांदा आलो ना असे एवढे म्हणजे.
हो, आणि बघा ही बिल्डिंग, इथे आपण राहत होतो एक टायमिंगला ना.
वा, मस्त सजवले ना मंडप बिंडप बघा किती छान बनवलेलं आहे. आणि सकाळी जो दर्शन घेतो ना त्याचा फायदा हाच असते का जास्त पब्लिक नसते आणि पाहिजे तसं आपल्याला दर्शन मिळेल. आहेत कोणतरी, तुम्हाला एकदा हे दाखवते, हे बघा.
Happy Mahashivratri.
Happy Mahashivratri.
Happy Mahashivratri. अच्छा होगा टाइम पे आए थे क्योंकि हम लोग सोच ही रखे थे कि कोई नहीं रहेगा ना.
<laughs> नाही.
नहीं नहीं, बस हम तो पहले यार. आप आइए.
वा, किती मस्त सजवलंय बघा. आता आमचं दर्शन झालं, एवढं भारी दर्शन झालं ना.
खूपच छान वाटला आणि पहिल्यांदा आपण एवढे सकाळी उठून आलो ना, तर ते वेगळंच एक होतं आज खरंच.
हा,
आणि mahashivratri आहे त्याच्यामुळे अजून एक म्हणजे वेगळंच फील होतंय ना, छान वाटला.
खरंच खूप छान दर्शन झालं. असं वाटलं का स्वयं महाकाल बाबांच्या इथे बसलो आम्ही इथे उज्जैनला, असं वाटलेलं.
महाकाल बाबांच्या इथेच आलोय आपण दर्शन करायला खरंच.
तर आता दर्शन वगैरे झालेलं आहे, तर आता आम्ही चाललो घरी.
हो ना. हो
तर बघूया आता सकाळी उठल्यावरती काहीतरी प्लॅन करूया, जत्रे वित्रेला जाऊया ना कुठेतरी.
हो. हां हां.
तरी पण बघू आता उद्याच सकाळी ना.
बघूया उद्याचं कसं काय आता, कारण उपवास असणार तर आपण दिवसभर काहीच नाही खाणार, चाय पाणी पिऊ शकतो, संध्याकाळी काहीतरी खाऊया आणि बघू.
हा, कारण दिवसभर आता आमचा उपवास असणार, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सुटणार ना आपला, परवा सुटणार उपवास.
उपवास स्टार्ट. हो, परवा. हां,
तर चला कंटिन्यू. तर आता संध्याकाळचे वाजलेत किती, 4:45, 4:30.
4:30.
मी गाड्याला पण विसरलो लावायचा.
हां.
तर 4:30 वाजलेत आता संध्याकाळचे आणि आता आम्ही निघालो पनवेलला, खांदेश्वरला.
हो, खांदा कॉलनीमध्ये जत्रा भरते, तर सानूला आता कसं आपण पूजा वगैरे करून आले सकाळी लवकर उठून, तर विचार केला की सानूला सुट्टी पण आहे तर तिला थोडी मज्जा पण करता येईल आणि बरं वाटतं तिथे गेल्यावर ना.
खांदेश्वरला जत्रा भरते. हा हा, तर आपण दरवर्षी जातो ना.
हो, 4-5 वर्ष झाले जात.
हा, तर आता आम्ही खांदा कॉलनीमध्ये पोहोचलो आहोत आणि गाडी पार्क करायलाच जागा नव्हती इकडे ना.
हो ना, खूप लांब आपण पार केली आहे ना आपली रिक्षा.
हा, सानूची ड्रेसिंग बघा आज, न्यू ड्रेस.
हो
तर आता आपण खांदा कॉलनीमध्ये पोहोचलो, तर चला आता मस्तपैकी जत्रेमध्ये बघूया काय काय आपल्याला घ्या.
हो, सानूला पण काय काय मिळते बघूया ना तुला.
सानू काय घेणार आज?
मी तिथेच गेणार.
काय घेणार काय पण?
असंच दिसलं काहीतरी घेणार. दिसला काहीतरी घेऊ.
अच्छा, <laughs> इकडची एरिया जी आहे ना खूप छान आहे ना.
खूप सुंदर, जसं आपण आतमध्ये आलो ना, इतकी ग्रीनरी, झाडच झाडं, खूप छान वाटतं असं बघून पण.
हा, खांदा कॉलनीमधनं आपली यूट्यूब फॅमिली आहे की नाही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हो ना, पूर्ण भरलेलं आहे.
खरंच तुमचं म्हणजे इकडचा एरिया ना खूप सुंदर आहे ना.
सुंदर आहे हो.
हा, जसं आपण एंटर केला कांदा कॉलनीमध्ये, जिथे रिक्षा लावली पार्कला आणि एवढी झाडं ग्रीन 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 मस्त वाटते.
ग्रीन ग्रीन सगळं ग्रीन गार्डन पण आहे ना इथे.
पावसाळ्यात काय छान वाटत असेल ना इकडं.
हो ना, मग
हां, तर आता आपण पोचलो आहोत जत्रेकडं. कलिंगड खाणार का? खायचा? हे बघा कलिंगड इथे लावलेले आहेत. कितीला काप आहे काका?
10 रुपयाला.
10 रुपयाला. खायची का?
घ्या ना एक घ्या तुम्ही.
तू खाशील ना?
नाही खाणार.
अरे मग तू खा, मी खाईन, दोघं खाऊया. द्या 2.
मीठ टाकू?
उपवास
नाही नाही, मीठ नाही, उपवास आहे.
पाहिजे हा.
छुरी मारू?
सानूला पण पाहिजे.
हा मारा. एक आहे सांगू का?
कुठले आहेत कलिंगड काका?
कलंबोली.
कलंबोली. अच्छा, कलंबोली मार्केटमधना.
गोड आहे.
कलंबोली
अजून एक दे का?
ठीक आहे सानू.
ठीक आहे.
सानूला दुसरा पाहिजे का?
मीठ मारू तुला?
नाही नाही नाही, तिला पण मीठ नाही.
तुमचा पण उपवास आहे?
हां.
नाही. Oh God, my sweetheart.
<laughs> तर आता जत्रेमध्ये फिरायच्या अगोदर कलिंगड खायला, कारण उपवास आहे आमचा कालपासून, सकाळपासून.
सकाळपासून काहीच नाही खाल्लं आम्ही, फक्त चहा घेतलाय.
हां
तर आता हे बोले घेऊया तर मग घेऊया.
हां. गोड आहे भरपूर, भरपूर गोड आहे, खरंच खूप गोड आहे.
Thanks too much.
हा मस्त आहे.
छान. कुठला आहेत काका तुम्ही?
मी मुंबईचा आहे, लेकिन हे माझे भाऊजी आहे, म्हणजे यांच्यासाठी येते मी आणि यांचं मदत करतो तो.
हां, अच्छा अच्छा, हे भाऊजी आहेत. अच्छा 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 अच्छा, मदत करताय खरेच.
गरीब गरीब आहे मी, आपला बोनशेच आहे.
किती? अच्छा अच्छा, बोनशेतचा.
दादा, मोबाईल मध्ये.
नाव काय तुमचं?
माझं नाव माया फडके. माया फडके. माया फडके.
माया फडके. शेख.
हा, बहिणी राखी बांधते ना, ते यांची बायको राखी बांधते मला.
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके ओके. खूप छान वाटलं
मी
खूप छान, खूप
भेटून,
मोमेडन आहे,
छान काम करताय,
खूप
तसं काय नाही.
छान.
छान काम करताय.
Thanks to much.
आणि तुमच्या इथला जो कलिंगड घाला एवढा गोड आहे ना, खरंच.
I like it. You are the very nice child. माझा फादर, वडील आहे
कॉन्व्हेंट स्कूलमध्ये.
अच्छा,
AFS, assistant fire station, fire ब्रिगेडमध्ये.
Fire ब्रिगेडमध्ये. अच्छा,
हां, तो मुंबईला आपला डॅडी.
छान. तरी पण तुम्ही इथे येऊन त्यांना मदत करताय, खूप मोठी गोष्ट आहे.
हां, नाही नाही, ते का तसा काय नाही. आमचे भाऊ भाई आम्ही नाते नाही बघते का यो तसं आहे नाही.
खूप मोठी गोष्ट आहे.
About the caste nothing I am looking about the relation and about the all of blood of one only.
कसं आहे काय, बरोबर. Very good, very God bless you.
वा,
सगळ्यांचं रक्त एकच असते त्याचे.
खूप छान काम करताय तुम्ही दादा, खूप छान.
हा, खरंच खूप छान.
आवडलं आम्हाला तुम्हाला भेटून.
Thanks, thanks for it, thanks for it.
चला चला भेटू, चला, जय हिंद.
नमस्कार, जय हिंद.
जय हिंद. Thank you.
हा, आणि आता गरम पण किती करायला लागले. सानू, कॅटूला हात नाही लावायचा, अटॅक करू शकते, आपली ओळखीची नाही ती.
अटॅक करू शकते तुम्ही. मी एक कानातलं किती घेते ना, तशी थोडी राहतात ना मग.
घ्यायचंच का आता?
कुठेही घालते मी, घालतच नाही.
आम्ही गेले वर्षी आलो होतो ना, म्हणजे लगातार 3 वर्ष झाले आम्ही येतोय, पण गर्दी खूप असायची. पण यावेळेस
आज खूप कमी आहे कारण आपण थोडा संध्याकाळच्या टायमिंगला आलोय. नेहमी आपण दुपारच्या टायमिंगला यायचो, तर छान वाटतं उलटा.
हा पण यावेळेस ना गर्दी भरपूर कमी आहे.
आणि ऊन पण कमी आहे मेन.
हा हा, हे बघा, काहीच नाही अशी गर्दी वाटत. पण जिथनं आम्ही खांदा कॉलनीमधनं स्टार्ट केलं ना, त्या साईडला गर्दी भरपूर आहे. कारण त्या साईडला कसं हे आहेत ना, दुकानं वगैरे आहेत, शॉपिंगची दुकानं.
पार्किंग जास्त आहे. सगळं दुकान आहे. हो का, या टायमिंगला इथे नाही लावले बघा, इथे कमी आहेत, गर्दी कमी आहे.
हा, मात्र पोलीस बंदोबस्त आहे ना चांगला इथे, त्याच्यामुळे ही साईडला दुकानं लावून नाही दिली आणि त्याच्यामुळे इथं गर्दी नाही.
हो.
गर्दी ते दुसरी साईडला असणार. मागून गाडी आली, जा बाबा. तर हे बघा, पोलिसांचा बंदोबस्त एकदम चांगला आले, चांगला आहे एकदम. हे बघा, आणि गर्दी सगळी इकडे आहे, जिकडे दुकानं भरपूर आहेत ना त्या साईडला गर्दी आहे.
हा हा काय वनिता म्हात्रे.
आपले नाव काय ताई तुमचं? वनिता ताई. आणि अच्छा, कधीपासून आपले व्हिडिओ बघता?
झाले 2-3 वर्ष.
2-3 वर्ष झाले. अच्छा अच्छा अच्छा. गाव कुठला? पाले बुद्रुक. अच्छा अच्छा, thank you so much दादा, खूप छान वाटलं भेटून. सर्व लोखंडाचे आहेत का? लोखंडाचे आहेत सर्व. हा बोला. हेवी आहे. 350 रुपयाला आहे. काय प्राइस आहे याची? 500 रुपये. नमस्कार ताई, कुठून आहात? कलंबली. काय नाव? लक्ष्मी. सोबत आहेत का? नमस्कार आई. अच्छा अच्छा, हाय.
Thank you.
कशा वाटतात व्हिडिओ मग? रेसिपी ट्राय वगैरे करताय की नाही करता ना? या साईडला भरपूर गर्दी आहे ना स्नेहा? कितीला इथे? 60 रुपयाला 6 आणि 100 रुपयाला 6. चांगले आहेत का? हे कितीला आहेत? 100 रुपयाला 6 पीस.
चांगले आहे.
हा चांगले आहेत. अच्छा, व्हिडिओ बघता का ताई? कुठं आहात तुम्ही? पनवेल. काय नाव दादा? अच्छा, कशा वाटतात व्हिडिओ मग? Thank you, thank you so much. हे बघ ना, याच्यामध्ये किती भारी असं कलर आहेत. सानू खाणार ना?
तिला असलं पाहिजे.
सानूसाठी मंचुरियन घेतो इथनं,
तवा बघा तवा
गरम गरम.
केवढे सारे किती
कितीला एक प्लेट? 50 रुपयाला एक प्लेट.
खाली पडेल पडेल.
FMC. अच्छा अच्छा, हां बरोबर बरोबर. वाव, छान आहे. हा स्मोकी आहे.
चालू आता घे का ओपन कर ना.
पकड, हे पकड ना, मला पैसे द्यायचे. सानू तुला हवं आहे का? अच्छा, सानूला हवं आहे. कितीला आहे?
मी काहीतरी
कोणताही घेतला 100 रुपये. कोणताही घेतला 100 रुपये.
महाशिवरात्रीमध्ये काहीतरी
अच्छा, हे बघा आपले यूट्यूब फॅमिली भेटले. नमस्कार, काय ना?
कुठून आलात?
रोटपाली. रोटपालीचं आहे ते.
आम्ही ओळख दिल्याबद्दल.
<laughs> कशा वाटतात व्हिडिओ? छान वाटतात ना? Okay okay, thank you. कितीला? 500 रुपयाला आहे ना? हे बघा, साईज पण भरपूर मोठी आहे, पण 500 रुपयाला एक आहे. छान आहे. कलर बघ ना तुझ्या आवडीचा.
स्काय ब्लू पण छान वाटतं.
कुठली स्काय बी? यो हा कुठला रेड कलरचा आहे ना? मस्त वाटतंय. बघा ना किती मोठे आहे, 500 रुपये. त्याची थोडी पण छोटी साईज नाही का? हीच एक क्लास साईज आहे.
कसं झालं? आपण हे वाले ओपन करायला सांगितलं.
हां हां बरोबर. हां, ही बघा, ही आपण घेतोय.
तीच आम्हाला.
द्या.
कुठून आणता ताई तुम्ही हे? नाही, तिकडे दुकान लावलं होतं. अच्छा.
आपल्या इथं पनवेलमध्येच दुकान आहे का तुमचा? कुठे पनवेलमध्ये?
पनवेलमध्ये दुकान नाही आहे, आम्ही राहते पण.
नाही मग. अच्छा, राहता. अच्छा, मार्केट लागलं का मग तिथे विकायला जाता तुम्ही?
असं काय मार्केट वगैरे कसले?
हा वाला द्या.
माझे ह्याचे पैसे दिले का?
हा, दिले गेले तुमचे पैसे.
कसं आहे? जोडी हजारला येते.
बॅग नाही भेटणार?
बॅग नाही आहे.
ठीक आहे, देते ना.
कसं करणार ते?
एक घेतली, मस्त छान आहे ना, बेस्ट आहे.
बाहेर
तर आता आम्ही घरी आहोत आणि आता रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत?
9:30.
9:30. आणि आता उपवास आहे, तर स्नेहाने बनवलं आहे साबुदाणा पराठा बनवलेला आहे. तर आता नैवेद्य वगैरे दिलेलं आहे. आणि सानूने काय केलं आहे, मॅगी. मॅगी खालीस ना? मग ये नाही करणार का तू आता?
कधी खाणार नंतर?
नंतर कसे चालेल.
नंतर खाशील, भूक लागणार.
हे बघा स्नेहाने बनवले.
छान लागते.
इथे तुम्ही बघताय साबुदाणा पराठा, त्याच्यासोबत चटणी आहे ना आणि दही.
दही दही टेस्टी लागते एकदम.
तर चला या सर्वांनी साबुदाणा पराठा खायला.
ये दही खाली.
चटणी,
चटणीसोबत पहिले टेस्ट करा.
चटणीमध्ये काय काय टाकलंय?
शेंगदाण्याची आणि दहीची चटणी
शेंगदाणा आणि दहीची चटणी आहे. या सर्वांनी साबुदाणा पराठा खायला या.
आणि मिरची.
छान आहे, मस्त आहे, टेस्टी लागते उलटा.
छान लागते ना? वडे बिडेपेक्षा उलट काहीतरी डिफरंट आहे, हेल्दी पण आहे.
छान, थोडंसं अलग वाटतंय ना. पण तुम्ही जो यो बनवलाय ना आपला काय साबुदाणा पराठा, त्याच्यासोबतची ही चटणी मला जबरदस्त वाटली, टेस्टी लागते, मस्त लागते.
काय साबुदाणा पराठा टेस्टी लागतो. साबुदाणा खिचडीपेक्षा पण भरपूर टेस्टी लागतो ना.
मी थोडासा बाहेर गेलो होतो म्हणून रेसिपी राहिली, जर घरी असतो तर रेसिपी दाखवलीच असती. तर मित्रांनो आता रात्रीचे वाजलेत 10:45 आणि आम्ही असंच बसलो होतो आणि आता आपण ब्लॉगला एंड करूया. आजचा हा ब्लॉग ना करेक्ट छोटा ब्लॉग झाला असेल, पण हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जी काही तुम्हाला बघा काल आम्ही प्रोसेस दाखवली, म्हणजे आम्ही रात्रभर झोपलो नव्हतो, सकाळी ब्रह्ममुहूर्तला
ते काय आपण जागरणचं काय शूटच नाही केलं, काय नाही, कारण आम्ही काहीच नाही केलं ना, फक्त जागीच राहिलो.
हां काहीच नव्हतं, जागीच राहिलो होतो फक्त.
हो, कारण आम्हाला हा ॲड्रेस वगैरे टाकले.
मसाले पॅकिंग करायचे, ते मसाले पॅकिंग केले वगैरे. आणि आम्हाला कसं म्हणजे ब्रह्ममुहूर्तमध्ये आपल्याला महादेवांचं दर्शन घ्यायचा होता, तर ते डायरेक्टली जाता वेळी शूट करून दाखवला 3:30 वाजता.
हो. हो.
तर सेम प्रोसेस आज पण होणार आहे. म्हणजे आम्ही काय करणार माहिती आहे का, ब्रह्ममुहूर्तमध्ये पुन्हा एकदा आम्ही 3:30-4 वाजता
पूजा करून येणार, कारण आपला उपवासाच्या दुसऱ्या दिवशी कसं असतं की जेव्हा आपण उपवास सोडतो तेव्हा आपण महादेवांची पिंडीवरती जाऊन अभिषेक करतो आणि सांगतो की आमचा उपवास पूर्ण झालाय म्हणून. आणि त्याच्यानंतर आपण काहीतरी खातो. तर उद्या आपण हे करणार, मग त्याच्यानंतर कसं आहे, मग आपण आल्यावरती झोपू पण शकतो.
बरोबर.
मग सानूला स्कूलला पाठवून मग आपण जेवूया मग.
हा, आणि आजचा हा पूर्ण तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हा, तुम्ही आजच्या दिवशी काय काय केलं, उपवासाच्या दिवशी काय काय बनवलं होतं हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा.
हो, आणि आम्ही असं काल असं प्लॅन केलेलं की आपण मस्त असं एकदम बोलतो ना प्राचीन मंदिर व्हिजिट करूया. पण काय झालं, आम्ही असा विचार केला की खूप गर्दी असणार.
हा
मग गर्दीमध्ये कसं आहे ना, आपल्या मुंबईची गर्दी खूप वेगळी असते आणि गरम खूप होते, तर त्याच्यामुळे मग आम्ही सकाळी जाऊन आलो आणि पूर्ण दिवस आज आपण घरातच हे केला.
हा
मग आपण इथे जत्राला गेलो, मस्त मज्जा आली पण आज पण.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.